यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
साहेब, परिस्थिती जैसे थेच, गांभीर्याने लक्ष कधी घालणार? रुग्णांच्या जीवाशी होतोय खेळ, जबाबदार कोण? आर्णी तालुक्यातील लोणी प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरसह कर्मचाऱ्यांच्या सतत अनुपस्थितीमुळे नागरिकांचे हाल सुरू असून डॉक्टरांसह कर्मचारी मनमर्जीप्रमाणे येतात. त्यामुळे गंभीर गंभीर स्वरूपाची आरोग्य समस्या निर्माण झाली आहे. गर्भवती महिलांना वेळीच उपचार मिळत नसल्याने त्याच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. डॉक्टर वेळेवर अनुपस्थित असल्याने OPD विलंबाने सुरू होते. परिणामी रुग्णांचे हाल होतात. आरोग्य केंद्रात गैरहजर राहणाऱ्या डॉक्टरांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. गर्भवती महिलांना उपचारासाठी दूरच्या रुग्णालयात जावे लागते, त्यामुळे त्यांच्यासाठी धोका निर्माण होत आहे. गर्भवती महिलेला उपचार न मिळाल्याने त्रास. गुरुवारी रात्रीला एका गर्भवती महिलेला उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. मात्र डॉक्टर अनुपस्थित असल्याने तिला तात्काळ उपचार मिळू शकले नाही. रात्री उशिरा तिला परत घरी यावे लागले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपचारासाठी पुन्हा यावे लागले. ही घटना संतापजनक असून अशा परिस्थितीत एखाद्या गर्भवती महिलेला किंवा रुग्णाला जीव गमावावा लागला तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. आरोग्य व्यवस्थेतील ढिसाळ कारभार. शुक्रवारी सकाळी OPD वेळेवर सुरू होण्याऐवजी 9च्या नंतर सुरू झाली. वैद्यकीय अधिकारी वेळेवर अनुपस्थित असतात, त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. निवेदनातही याच मुद्द्यावर भर देण्यात आली आहे. आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांना उपचार मिळत नाही. शासनाने त्वरित लक्ष घालून डॉक्टरांची उपस्थिती सुनिश्चित करावी आणि दोषी डॉक्टर व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. जिल्हा आरोग्य विभागाने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कारभारावर नियंत्रण ठेवून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशी मागणी सातत्याने केली जात आहे. प्रशासनाने यावर त्वरित कारवाई न केल्यास नागरिकांमध्ये असंतोष वाढत आहे आणि आरोग्य सेवेसाठी व्यापक जन आंदोलन उभारले जाईल, असा इशाराही स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
MH 29 मीडियासाठी इरफान रझा प्रशिक, मुनेश्वर, आर्णी.
या ठिकाणी डॉक्टर आहे का?
नाही.
तुम्ही कायसाठी आले आहे?
ते डिलिव्हरी पेशंट आहे.
हो.
त्यासाठी आले.
कर्मचारी आहे का बाकी कोणी?
बाकी कोण नाही, फक्त गायत्री सिस्टर आहे.
बरं.